नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण साडे दहाच्या घडीचा ब्लाऊज कट करणार आहोत, म्हणजे बेचाळीस छातीचा. प्रिन्सेसमध्ये आहे आणि थ्री पीसमध्ये आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी पॅटर्न काढून अगोदर ठेवलेले का गर्दी असल्यामुळं मला ते सोपं पडतं. तर एकाच कस्टमरचे प्रिन्सेसमध्ये तीन ब्लाऊज होते. हा एक ब्लाऊज आहे, साडीतला आहे, हा पण आणि हा पण. मग आता मी एक एक ब्लाऊज कट न करता तर एकाच व्हिडिओमध्ये मी तिन्ही ब्लाऊज कट करते. तर तुम्ही बघू शकतात, मी सगळं काम जे दाखवते ते कस्टमरच्या कामावर दाखवते. तिन्ही ब्लाऊज आपण एकावर एक ठेवून घेतलेत. आता कंटिन्यू माझं दोन म्हणजे मी पाच ते सहा ब्लाऊज कटिंग करीत असते एका एका कस्टमरचे. जर असेल तर मला काही वाटत नाही, पण जे नवीन असेल त्यांनी करू नका. एक ब्लाऊज चुकला तर टोटल सगळे ब्लाऊज चुकून जातील. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. तर उंची जेवढी कस्टमरची असेल त्याच्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे. आता मी तुम्हाला ब्लाऊज पिसावर सांगते का कशा पद्धतीने आपल्याला उंची घ्यायची. तर आपल्याला पाठीमागच्या बाजूने उंची घ्यायची, फ्रंट साईडने घ्यायची नाही, कारण तिकडून उंचीचं माप व्यवस्थित निघणार नाही. आता शोल्डरपर्यंत मी टेप धरला आणि थोडासा खाली खेचायचं आहे आपल्याला, म्हणजे पंधराची उंची आहे तर आपण इथं सोळा इंच घेऊया, म्हणजे शिवून ब्लाऊज हा पंधरा इंचावर होऊन जातो. आता बदल कसा करायचा, जरी पेपर पॅटर्न असेल तर अशा पद्धतीने बदल करायचा. आता तुमचा हा साडेदहाच्या घडीचा ब्लाऊज असू द्या आणि तुम्हाला जर उंचीमध्ये बदल करायचा तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार अगोदर उंची टाकून घ्या, बरोबर. आता मी याच्यानंतर घेणार कमरेचं माप. तर आता कंबर किती आहे, तर जी आपण ही पट्टी असती हे आपल्याला सोडून द्यायची. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण लक्ष ठेवा. ही पट्टी सोडून दिल्याच्या नंतर आपल्याला हुक पट्टी ही संपूर्ण घ्यायची. तर जवळजवळ साडेपस्तीस, आता साडेपस्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, असं पाहू शकतात. साडेपस्तीसचा चौथा भाग केला आहे आपण. आता जे काही येईल चौथा भाग जवळजवळ नऊ नऊ इंचच धरा, नऊ इंचाला थोडंसं कमी आहे किंवा नऊ धरा. आणि याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने, बरोबर. हे झालं आपला कमरेकडचा पॉईंट सगळा. आता घडी आहे साडेदहाची, तर इथपासून मी साडेदहावर एक मार्किंग केली, अधिक त्याच्यामध्ये दोन इंच आपला शिलाई मार्जिन झाली, बरोबर. आता आपण याच्यामध्ये पेपर पॅटर्न उचलणार, कारण आपण एक घडीनुसार माप टाकलं, हे कमरेनुसार आणि हे उंचीनुसार. तर तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकतात किंवा दहाची जरी घडी असेल तर तुम्ही दहाची घडी घेऊन याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन द्या, जसं मी तुम्हाला समजून सांगितले. आता पेपर पॅटर्न बघू शकता, तिकडं खाली कमी आहे पण आपल्याला तिकडे लक्ष द्यायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ह्या घडीसाठी किती शोल्डर आणि किती मोंढा घेतला हे लक्ष ठेवायचं आहे. आपण उंची आवडीनुसार घेऊ शकतो, कारण उंचीचा आणि हे वर जे मापं टाकलेत त्याचं काही नसतं. आता हे एकदम फेस टू फेस ठेवायचे आपल्याला, लक्ष देऊन बघा. गळ्यामध्ये पण तुम्ही बदल करू शकतात.
तुम्हाला गळा जेवढा लागतो तेवढा. आता हे झालं आपलं याचं माप, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण किती जास्त घेतले हे लक्षात आलं पाहिजे. आता आपल्याला दोनच पॉईंटमध्ये दोनच पॅटर्नमध्ये वाढवून घ्यायचं आहे ह्या दोन गोष्टी. आता एवढं आपण जास्त घेतलं, बरोबर, म्हणजे जे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा एवढं घेतलं, म्हणजे हा चाळीस छातीचा पॅटर्न आहे, तर आपण बेचाळीस कसा करायचा हे गोष्ट लक्षात घ्या. आता याच्यामध्ये आपण अकराचा गळा घेऊ. अकराचा गळा घेतलाय, तीन खाली थोडंसं ब्रॉड घेतलंय. तुम्हाला मी शोल्डर पण दाखवते, जवळजवळ सहा इंच शोल्डर आले याचं. तर बेचाळीसला आपण सहा इंच शोल्डर घेतले. नंतर आपण गळा टाकून घेऊ. कस्टमरचा गोलच गळा आहे अशा पद्धतीने. आता आपण जी जागा उरली, आता ही जागा उरली बरोबर, आता ही क्रॉसपट्टी बरोबर आहे, पण ज्या वेळेला आपण जोडतो तर हे चेक करायचं आहे का क्रॉसपट्टीची लांबी किती आली, तर बारा इंच आहे, तर आपण बारावर एक पॉईंट द्यायचा, बरोबर. हा कमरेचा भाग आहे आणि त्याच्यानंतर मग आपण अशा पद्धतीने क्रॉसपट्टी टाकून घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण उंचीमध्ये काय बदल केला. आता याची उंची किती आहे, पंधरा इंच, आपण सोळा इंच घेतला, बरोबर. मग अशा वेळेला काय करायचं, क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच तरी जास्त घ्यायचा, कारण उंचीमुळं ब्लाऊज कमी पडायला नको उंचीला. तर मग रुंदीमध्ये पण आणि उंचीमध्ये पण क्रॉसपट्टीमध्ये बदल करायचा आहे. लक्षात आलं का? रुंदीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला लांबीमध्ये बदल करायचा आहे आणि हे अशा पद्धतीने पण आपल्याला बदल करायचा आहे. तो कशासाठी का आपण ही कितीची उंची होती, जवळजवळ सोळा इंच, आणि जे आपण पेपर पॅटर्न आहे त्याच्यावर पंधरा इंचाची उंची होती, तर इथं आपण अर्धा इंच जास्त घेतले. आता हा जो कपडा आहे मी हा आहे असाच ठेवते, मी कटिंगच्या वेळेला त्याला ॲडजस्ट करेन. आता दुसरा बदल कशामध्ये करायचा आहे का, ज्या वेळेस आपण Blouse Finishing करतो त्यावेळेचा बदल करायचा आहे. म्हणजे आपण हे जेवढं एक्स्ट्रा घेतलं, जवळजवळ एक इंच असेल तर एकच इंच आपल्याला ह्या बाजूने जास्त घ्यायचं आहे, बाकी बदल कुठंच करायचा नाही, तीनच ठिकाणी बदल करायचा आहे. आता मी आखून घेते अगोदर. आता हा जर चाळीस छातीचा ब्लाऊज जर असता तर हे माप जसं आहे तसं आपण याला ठेवून घेतलं असतं आणि जसं आहे तसं याची कटिंग केली असते. तर आता तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितले त्याच पद्धतीने तुम्ही पूर्ण लक्षात ठेवा आणि जरी पेपर पॅटर्न मागायची वेळ आली तरी पेपर पॅटर्न मागवा, म्हणजे अशा पद्धतीनेच तुम्हाला कटिंग करता येईल.
तर पाहू शकतात खूप कमी वेळामध्ये आपण याची कटिंग केली. म्हणजे एक सोबत आपण तीन ब्लाऊज जवळजवळ कट करतोय, तर लक्षात घ्या. आता हा आहे फ्रंटचा गळा, बरोबर. आता हे दोन्ही माप आपले बरोबर आहेत का नाही ते चेक करायचं आहे. हा आहे फ्रंटचा गळा. तर आता तुम्हाला जर फ्रंटच्या गळ्यामध्ये कमी जास्त करायचं असेल तर हा आहे जवळजवळ साडेसातचा. आता तुम्हाला जर याचा सातचा गळा घ्यायचा आहे तर ही लाईन अशी आखून घ्या, थोडंसं वरती घ्या, तुम्हाला जसं लागतंय तसं, आणि नंतर मग इथं गोल आकार द्या जो आपला गळा आहे अशा पद्धतीने. किंवा तुम्हाला जर पुढचा डीप लागत असेल तर गळ्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. तर हा आपला गळा होता, मी थोडासा वरती घेतला. अशा पद्धतीने जवळजवळ याची आपल्याला पूर्ण कटिंग करायची. जसं मी तुम्हाला एक कटिंग करून दाखवते. कटिंग करताना आपल्याला अजिबात हालचाल होऊ द्यायची नाही, कारण एक सोबत तिन्ही ब्लाऊज आहेत. तर आपण उठलं तरी चालतंय, कारण आता आपल्याकडं टेबल पण नाही. आणि सरकवायचं जर असेल तर तुम्ही टाचन पिन लावा, म्हणजे टाचन पिन लावल्याच्या नंतर पण सरकणार नाही. टच करताना व्यवस्थित हे करा, कारण जवळजवळ मापं आलेत सगळी. हा झाला आपला पाठीचा भाग. थोडं थोडं जवळ धरत चला, म्हणजे हालचाल होणार नाही. क्रॉस पट्टी, आता क्रॉस पट्टी कट करताना मी थोडंसं अर्धा इंच जास्तच सांगितलेलं तुम्हाला, कारण आपल्या उंचीमध्ये बदल झालाय. आपली क्रॉस पट्टी निघली. अशाच पद्धतीने सगळ्या ब्लाऊजची आपण कटिंग करायची. ह्याच पद्धतीने समजा एका कस्टमरचे जास्त ब्लाऊज असेल तर तर जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओ बघा, म्हणजे माझ्या कामाचं लक्षात येऊन जाईल. आणि माझी कटिंग कशी वाटते नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. यूट्यूबला आपला चॅनल आहे वंदना लेडीज टेलर ह्या नावाने पण आहे आणि Blouse Finishing ह्या नावाने पण आहे. त्या दोन्ही चॅनलवर वेगवेगळे काम असतात. आणि फेसबुकला वंदना गायकवाड नावाने आहे, त्या चॅनलला पण फॉलो करा. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.